जय शिवराय मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर आज मी चाललोय family shopping साठी market ला. तर काय काय shopping करणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये असेच टिकून राहा. कुठं चाललास? बाजारात चालला? market करायला चाललेत. आलोय market ला. बाबू आमचा फटाक्यासाठी नाटकं करतोय. market बघा कसं आहे, कंदीलच कंदील. तर आता आम्ही चाललोय कपडे घ्यायला कपड्यांच्या दुकानात. बाबूला यो घेतलाय. बघ बाबू कसा दिसतंय. हा भारी दिसतंय. आज घे. तर आम्ही आलो होतो कपड्यांच्या दुसऱ्या एका दुकानामध्ये. तर इथं लईच गर्दी आहे. त्या दुकानात ना फक्त बाबूसाठी कपडे घेतलं. हे बघ, हे फक्त बाबूसाठी घेतलं कपडे. आता आमच्यासाठी घ्यायला दुसऱ्या दुकानात आलोय तर लईच गर्दी आहे. तर आम्ही आलोय आज परत एकदा दुसऱ्या दुकानात. बाबू बाबूसाठी तर कपडे झालेत. बघा इथं बसलाय आणि बाकीचे सगळे साडी खरेदी करायला आतमध्ये गेलेत. आणि हे बघा आमचा market. तर एक तास झालाय साडी खरेदी करतायत. मला तर लयच कंटाळा आलाय आणि अनुष्काला पण लयच कंटाळा आलाय. तर यांना साडी खरेदी करायला किती वेळ लागते बघा. आत्ताशी झाला यांचा. बघा हे असे दोन साड्या घेतलेत. हे कोणाला माहित नाही मला. हे कोणाला? हे तुला आहे का? अच्छा, एक म्हणजे मम्मीला आणि एक हिला ताईला आहे. झालं का? का अजून दोन तास घालवायचे? तर आरव बघा इथं फटाके घ्यायला थांबलाय. त्याला फक्त फटाकेच पाहिजे बघ. चाललोय दुसऱ्या एका दुकानात माझ्यासाठी कपडे घ्यायला. काया कलेक्शन. हे बघा यांनी घेतलंय नवीन टी शर्ट.
हॅलो.
हे बघा हे माझ्यासाठी घेतले, अजून घ्यायचे. हे बघा हे पॅन्ट पण घेतले. खूप भारी भारी मस्त आहे इथं. नक्की या इथं काय कलेक्शन mohopada.
काय कलेक्शन काय?
तर मित्रांनो shopping करून झालेलं आहे. आता घरी आलोय. खूपच दमलोय, खूप ऊन पण लागत होता. तर असंच भेटत राहू नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर आता चला, बाय बाय.